नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनल M T bites आणि मोरमध्ये. आज मी बनवणार आहे ओली कर्दी मसाला. ओली कर्दी म्हणजे बेबी प्रॉन्सची एक झटपट आणि मसालेदार रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. फोडणीसाठी कढई गरम करून त्यामध्ये तीन चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये तीन मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, चार ते पाच बारीक चिरलेल्या लसूणच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून आणि कढीपत्ता घालून घेणार आहे. कांदा, कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरची घालून चांगलं आपल्याला एकत्र मिक्स करून पोळून घ्यायचं आहे. कांदा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत पोळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा चांगला सोनेरी रंग होईपर्यंत परतून झालेला आहे. आता यामध्ये एक चम्मच आलं लसूण पेस्ट घालून पुन्हा ती कांद्यासोबत आपल्याला परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट कांद्याबरोबर चांगल्या पद्धतीने परतून झाल्यावर आता यामध्ये तीन मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला चांगल्या पद्धतीने अगदी मऊ होईपर्यंत पोळून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा एकत्र पोळून घेतल्यावर आता मी टोमॅटो शिजण्यासाठी त्यावर झाकण ठेवत आहे.
झाकण काढून पुन्हा एकदा आपण कांदा आणि टोमॅटो मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला पूर्णपणे मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यावर झाकण ठेवून त्याला मऊसूद होईपर्यंत शिजवून घेणार आहे. चार ते पाच मिनिटं मी चांगल्या पद्धतीने टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत या ठिकाणी शिजवून घेतला आहे. आता यामध्ये एक छोटा चम्मच हळद, दीड चमचा तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी दीड चम्मच लाल तिखट मसाला ॲड करणार आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ ॲड करून घ्यायचा आहे. आता हे सर्व मसाले चांगल्या पद्धतीने एकत्र करून आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाला चांगल्या पद्धतीने पोळून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा ती मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की मसाला मी चांगला तेल सुटेपर्यंत पोळून घेतला आहे. आता यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली ओली करंदी म्हणजे बेबी प्रॉन्स घालून घेत आहे. ओली करंदी मी आता चांगल्या पद्धतीने या मसाल्यामध्ये एकजीव होईपर्यंत परतून घेणार आहे. करंदी चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये मी पाव कप एवढं पाणी घालून घेणार आहे. पाणी घालून पुन्हा एकदा करंदी चांगली परतून घ्यायची आहे. आता यावर झाकण ठेवून करंदी आपण शिजण्यासाठी ठेवूयात.
एक दहा मिनिटानंतर आपला हा कर्दी मसाला अगदी रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मसालेदार, चमचमीत आणि चविष्ट असा दिसत आहे. तर आजची ही चमचमीत आणि मसालेदार अशी ओल्या कर्दी मसाल्याची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपली ही ओली कर्दी मसाला रेसिपी रेडी आहे. नक्की ट्राय करा.